पार्टी ऑफ इंडिया ए राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या मार्गदर्शनामध्ये व पुणे जिल्ह्याच्या वतीने आज आपण इथं हलगीनाद आंदोलन व तीव्र तीव्र निदर्शने आपण RTO कार्यालयासमोर घेतलेले आहेत. साहेब, आमचं प्रामुख्याने सांगणं आहे की 3020 गाड्या ओव्हरलोडच्या या आपल्या परिसरामध्ये चालतात. त्याचं आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून 2500 रुपये कार्ड त्यांना दिलं जातं आहे. तर 75,50,000 रुपये एवढा मोठा हा आपला RTO कार्यालयाच्या माध्यमातून घोटाळा आणि घपला चालू आहे, तो त्वरित थांबला पाहिजे. आता 12 तारखेपासून पुन्हा ओव्हरलोड गाड्यांकडून हप्ते चालू केलेले आहेत. महादेव तनपुरे नावाचा जो चालक एजंट आहे इथला, त्यालाही आपण आपल्या कार्यालयातून हद्दपार करावी अशी आमची मागणी आहे. आणि दुसरी आमची मागणी, IMV Salunkhe साहेब हे आज गेली 3 वर्ष झालं एकाच ठिकाणी कार्यरत आहात, त्यांचीही तात्काळ बदली करण्यात यावी अशी आमची एक मागणी आहे. आणि आपल्या माध्यमातून जर या गोष्टीचा निकाल लागला नाही किंवा आम्ही सांगतो त्या गाड्या 3020 गाड्यांचे नंबर आमच्याकडे आहेत टोटली, आपण मला किंवा आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून आम्हाला हे आलेलं आहे, नोटीस आलेली आहे, खालची नोटीस काढा. तर त्या नोटीसमध्ये निकम साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही कारवाई करतोय, पण कारवाई तुम्ही कुठं करताय की जे ज्यांच्याकडे कार्ड नाही त्यांच्यावर कारवाई तुम्ही करताय, ज्यांचं कार्ड आहे त्यांच्यावर कारवाई कोण करणार? हा आमचा प्रमुख मुद्दा आहे की जे कार्डधारक आहेत त्या कार्डधारकांचे नंबर गाड्यांचे आमच्याकडे सबळ पुरावे आहेत, तर त्या कार्डधारकांवर आपण कारवाई करावी. अन्यथा याच्यापेक्षाही आम्ही तीव्र असं आंदोलन, जन आंदोलन बारामती RTO कार्यालयाच्या विरोधामध्ये अजूनही छेडणार आहोत. आणि आमची दुसरी अशी मागणी आहे की RTO कार्यालयाचे 2 अधिकारी आपण आम्हाला द्यावे. आम्ही 2 PSI police प्रशासनाचे पैसे घेऊन त्यांना आमच्याबरोबर घेऊ, 2 नॅशनल इलेक्ट्रॉनिक मीडियाचे लोक आमच्याबरोबर घेऊ, आमचे 2 कार्यकर्ते असतील, बारामतीतील ज्येष्ठ समाजसेवक असतील, आपण संयुक्तरित्या आम्ही दाखवतो त्या गाड्यांवर तुम्ही कारवाई करून दाखवावी, ही आमची अपेक्षा आहे. जर अशा पद्धतीचं जर नियोजन होत नसेल तर तसं आम्हाला लेखी स्वरूपात आपण कळवावं, अन्यथा येणाऱ्या कार्यकाळामध्ये याच्यापेक्षाही तीव्र असं जन आंदोलन RTO कार्यालयाच्या विरोधात उभं केलं जाईल, ही नोंद असावी.